नमस्कार, माझं किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे तिळाची चटणी करणार आहे, पण ती वेगळ्या पद्धतीने आहे, खूप छान होते, मस्त अशी लागते. चला तर मग आपण सुरुवात करूया. कढईमध्ये आपण एक वाटी पांढरे तीळ घेतलेत, बिना पॉलिशचे आहेत. तर आपण चांगले खमंग असे भाजून घेऊया. तीळ भाजून झालेले आहेत, असे तडतड करायला लागलेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. थंड झालेले आहेत तर आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. याच्यात आपण चवीनुसार मीठ घालूया. एक चमचा आपण लाल तिखट घेतलेला आहे. तुमच्याकडे सुक्या मिरच्या असेल तर त्या तीळ भाजतानाच आपण तुम्ही त्या मिरच्या भाजू शकता. थोडंसं आल्याचा तुकडा, 5-6 लसूण पाकळ्या टाकलेत, एक चमचा लाल तिखट, कोथिंबीर आणि थोडासा पुदिना घातलेला आहे. चिंच असले तर तुम्ही चिंच टाकू शकता. मी कोकम घातले, थोडंसं पाण्यात आपण 2-3 असे कोकम असे भिजत घातले होते. आणि एक टोमॅटो आपण उकडून घेतलेला आहे पाण्यात, तर याचा आपण बारीक तुकडे करून टाकूया. आणि थोडंसं आलं आणि थोडंसं आपण पाणी टाकूया आवश्यकतेनुसार बारीक करण्यापुरतं. आपण मिक्सरमधनं चांगली याची बारीक पेस्ट करून घेऊया. तर आता छान अशी आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतली, तुम्ही बघू शकता. तर आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर आता तडका पॅनमध्ये आपण 2 चमचे तेल टाकलेले आहे, पोहे खातो ते चमचे तेल टाकलेलं आहे. याच्यात आपण अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग, थोडासा कढीपत्ता आणि एक हिरवी मिरची मधून कट केलेली आहे त्या 2 घालूया. तर आता गॅस बंद करून आपण या चटणीमध्ये तडका देऊया. तर हे सगळं मिक्स करूया आपण. मस्त चटपटीत अशी चटणी झालेली आहे तिळाची वेगळी. तर तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर आता आपली तिळाची चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.